सराईत गुन्हेगार महेश चंदनशिवेचा येरवडा कारागृहात खून. येरवडा कारागृहातील धक्कादायक प्रकार. कायद्याची कायद्याने केली हत्या. कैचीच्या साहाय्याने कायद्याची हत्या. सराईत गुन्हेगाराची कारागृहात हत्या. पुण्यातील येरवडा कारागृहातून एक धक्कादायक घटना घडली आहे. कैद्यांच्या झालेल्या वादावादीत एका कायद्याची कैद्याची हत्या करण्यात आली असल्याचा प्रकार उघडकीस आलाय. कारागृहात असलेला पिंपरी चिंचवड शहरातील सराईत गुन्हेगार महेश चंदनशिवे याच्यावर कात्रीने हल्ला करण्यात आला. यात गंभीर जखमी झाल्याने त्याचा मृत्यू झालाय. येरवडा कारागृहात सर्कल क्रमांक दोन मधील ब्रॅक क्रमांक एकच्या आवारामध्ये दु गुरुवारी दुपारी सव्वा तीनच्या सुमारास ही घटना घडली. हा प्रकार पूर्व वैमनस्यातून घडला असल्याचं समोर आलंय. महेश महादेव चंदनशिवे असे खून झालेल्या सराईत गुन्हेगाराचं नाव आहे. अनिकेत समदूर, महेश तुकाराम माने, गणेश हनुमंत मोटे, आदित्य संभाजी मुरे अशी संशयितांची नावे आहेत. मृत महेश चंदनशिवे याच्यावर पिंपरी, चिखली आणि भोसरी या पोलीस ठाण्यामध्ये दोन हजार तेरा ते दोन हजार बावीस या कालावधीत बावीस गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. खून, खुनाचा प्रयत्न, तोडफोड करणे, दुखापत करणे, घातक शस्त्र, अग्निशस्त्र बाळगणे, दरोड्याची तयारी करणे, दरोडा घालणे, चोरी अशा प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल होते. दरोड्याची तयारी करून अवैध शस्त्र बाळगल्याप्रकरणी पिंपरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात महेश चंदनशिवे हा तीस नोव्हेंबर दोन हजार बावीस पासून येरवडा कारागृहात सर्कल क्रमांक दोन ब्रॅक क्रमांक एक मध्ये बंदी होता. सांगवी येथील गणेश मोटे यांची गुन्हेगारी टोळी आहे. तो टोळीचा प्रमुख असून महेश माने हा टोळीतील सदस्य आहे. मोटे आणि माने हे दोघेही सांगवी येथील योगेश जगताप खून प्रकरणातील संशयी आहेत. तसेच फेब्रुवारी दोन हजार बावीसमध्ये त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली. मोक्का अंतर्गत ते कारागृहात आहेत. तर अनिकेत समदूर हा पिंपरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत दोन हजार बावीसमध्ये झालेल्या एका खून प्रकरणात तो वर्षभरापासून कारागृहात होता.